आता ऐकूया श्री गणेश कवच. श्री गणेश गौरीचा नंदन, सिद्धिबुद्धीचा दाता पूर्ण, आदी वंदावा गजवदन, मंगलमूर्ती मोरया. श्री गणेशाय नमः. श्री गणेश देवा लालिता, मुनिते म्हणे गौरी माता, अहो अचपल बालाता, कळायाची कळोन येती. जुंबा सिंदूर थोर स्थूल, साधू देव द्रोही खल, याते हा आताची प्रबल, चिंता याची व्यापी माते, याते गीते व्यापीतील. दैत्यदुष्ट बहुकुटील, दैत्यनाशन हा अवखळ, राक्षिण्यासिया ध्याकवच थोर. मुनी मने करावे ध्यान, विनायक हा मृगवदन, सत्ययुगी दिग्बाहू गहन, मयूरवाहन त्रेतायुगी, सिद्धिदाता श्रीगणनाथ, तदा त्यासी सहा हात, द्वापरी मात्र चार हात, रक्तरंग अंग कांती, कलियुगी भुजा दोन, धवलांग हिमाहून, पूर्वी सरवर देवन, रक्षितसे हा सर्व काली. शिखा रक्षू हा विनायक, पराहुनी परपरमात्मक, तनु सुरेख तैसे मस्तक, उत्कट थोर विशाल, कश्यप रक्षू ललाटस्थली, महोदर राखो भ्रुकुटी वल्ली, भालचंद्र नयन युगुली, ओष्ठ पल्लव गजास्य, जिव्हा रक्षू गजक्रीडन, हनवटी हे गिरिजानंदन, विनायक रक्षू वाणी वचन, विघ्नहंता दंत माझे, कान रक्षू पाशधरता, नाक रक्षू इच्छिते दाता, मुखरक्षू गणांचा करता, कंठ माझा गणंजय, स्कंद रक्षू गजस्कंदन, गणनाथ हृदयांगन, स्तनभागन विघ्नाशन, जठरक्षू हेरंब, पृथ्वीधरक्षू पार्श्वभाग, विघ्नहर शिवपृष्ठभाग, वक्रतुंड गुप्त गुह्यांग, सर्वांग रक्षू महाबल, गणकरी रक्षू गुडघे जंगा, मंगलमूर्ती उरुजंगा, घोटे पाय दैत्यभंगा, एकदंत रक्षू महाबुद्ध, भावरक्षू त्वरित वरदायका, हात संरक्षी आशाप्रका, नखे बोटे अरिनाशका, कमलस्तका रक्षी सर्व, सर्व अंगे मयुरेश, विश्वव्यापी विश्वेश, रक्षी सदा परमेश, नच बदलो स्थान तेही, धूम्रकेतू राखो ते सबले, भले मागणे केले आबले, नच केले न जे सुचले ते पूर्वी रक्षका. समोरुनी देवे आमोदे, मागे राहोनिया प्रमोदे, पूर्वेकडूनी देवे बुद्धी दे, सिद्धी दे रक्षावी आग्नेयी. दक्षिणेसी राहू उमासुत, नैऋतीस गणेशाच्युत, पश्चिमेस विघ्नहर्तृ, वायव्येसी शूर्पकर्ण, उत्तरपाळी निरक्षक, ईशान्येस शिवसुत शिवात्मक, दीनभागी एकदंतक, विघ्नहर सायंरात्रौ, रक्षी पाशांकुशधर, सत्वर जतन स्मर. राक्षस वेताल असुर भूतग्रह वेताल पिशाचा हातोनी. ज्ञानधर्म लज्जालक्ष्मी कुलकीर्ती तिवे गृहलक्ष्मी, धनधान्य तैसा देहची मी, सोयरे सखे पुत्रादिक, आता सर्वाणुधरे देवे, पौत्रादिसारे रक्षावे, मयूर कपिल पिंगाक्ष देवे, गुरे मेंढरे संरक्षावी, हत्ती घोडे सदा साक्षी, विकटमूर्ते तुची संरक्षी, अंतर्यामी राहुणी दक्षी, रक्षी हेरंब देवा तू. भूर्जपानी हे लिहावे, कवचकंठी मग बांधावे, भयमुक्त सुबुद्धे व्हावे, यक्षराक्षस पिशाचाहून. तिन्ही संध्या समयासी जपता या कवचासी, वज्रतणू लाभ मानवासी, निर्भय जावे रणांगणी, यात्राकाली करावे पाठ, विघ्ने जाती फले साठ, युद्धकाली आठपट, विजयत्वरे पठन देई, सात वेळ जप उपायी, एकवीस दिनांचे ठाई, मरणोच्चाटने फलती, तीही आकर्ष स्तंभन मौनादिकरण. एकवीस वेळा जपता देखा, एकवीस दोन्ही कोणी सखा, तुरुंगमुक्त होतसे सुखा, मोचन पावे यमपाशीही. राज्ञी राजदर्शन वेळी पढावे तीन वेळा सकाळी, राजसभा लोकसभा बळी, जिंकेल कश्यपे दिले हे गणेश कवच, मुग्दले मांडव्यास वच, मांडव्य देई मजसी साच, जयस सिद्धिदायक.
निश्चये.
भक्तिहीनासी हे न द्यावे, श्रद्धावानची शुभ पावे, कवचे न होती राक्षसासुर गोवे, वेताल दानव दैत्यादीचे, ऐसे संपूर्ण केले हे, श्री गणेश पुराणी पाहे. गणेश कवच जे गूढ आहे, संस्कृती ते प्राकृती. श्री शुभम भवतु.